युवराज, जा पटकन. तर नमस्कार सगळ्यांना. ढेबे टीचरांच्या लाईव्हमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. पटापट लाईव्ह जॉईन करा. दिवसभर काही टाईम भेटलेला नाही मला. सगळं हे चाललेलं आमचं गौरींचंच, त्यामुळं काही टाईम जास्त भेटला नाही लाईव्हला येण्यासाठी. झालं ना तुझं जेवण? दोन दोन मिनटं तरी जातात ना लाईव्ह जॉईन व्हायला आपल्याला. सुरुवातीचे 2 मिनटं ना अजिबात काही हे नाही दाखवत, म्हणजे 2 मिनिटानंतर सगळे पटापटा जॉईन होतात. बघ, 2 मिनटं झाले लाईव्ह जॉईन करून. सुरुवातीचे 2 मिनटं ना हा लाईव्ह सगळ्यांना दिसण्यासाठी, जॉईन होण्यासाठीच जातो. त्यानंतर म्हणजे आपल्याला लाईव्हला ॲड होतात सगळे. तर ढेबे टीचरांच्या लाईव्हमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आणि आज आहे गौरी आवाहन. आमच्या घरी गौरी बसलेले आहे. आम्ही 6 वाजताच म्हणजे गौरींचे आगमन केलेले आहे आमच्या घरी. तर कोणाकोणाच्या घरी गौरी बसतात, कोण कोण लाईव्हला आले, प्लीज कमेंट करा मला नक्कीच. कोण कोण लाईव्हला आले त्यांनी मला कमेंटमध्ये मेसेज करा.
लाईव्हला आलेल्या सगळ्यांचे स्वागत आहे आणि लाईक बटन पण लाईक करा माझ्या लाईव्हला. सर्दी. कोण कोण लाईव्हला आले? जे स्क्रीनवरती तुम्हाला साईडला जे लाईकचं बटन दिसतंय तिथे लाईक करा आणि कमेंट पण करू शकता. कोणाकोणाच्या घरी गौराई बसतात. आत्ताच जस्ट आमचा गौरी आगमनाचा कार्यक्रम झाला, त्यानंतर म्हटलं थोडा वेळ लाईव्ह जावं. तर कोण कोण लाईव्ह आहे प्लीज कमेंट करा. युवराज, तो मोबाईल आण ना इकडे. प्लीज कमेंट फास्ट, कारण मी थोडाच वेळ लाईव्ह थांबणार आहे. मला लगेच म्हणजे अजून जेवण वगैरे नाही झालेलं, तर जेवण करायचंय. आणि और अच्छे अच्छे कमेंट कीजिए. बिंदिया लक्ष्मी, और लाइक भी कीजिए मेरी लाइव को, और जो नए हैं मेरे चैनल को भी सब्सक्राइब कीजिए प्लीज़. प्लीज़ मेरे चैनल को सब्सक्राइब कीजिए और लाइक भी कीजिए लाइव को. विद्या लक्ष्मी, thank you मेरे लाइव पे आने के लिए. कोण कोण लाईव्हला आहे प्लीज कमेंटमध्ये सांगा. युवराज, what did I say? कोण कोण लाईव्ह आहे प्लीज कमेंट करू शकता तुम्ही. कोणाकोणाच्या घरी गौरी बसतात त्यांनी पण कमेंटमध्ये सांगा, कारण मी आता थोडाच वेळ लाईव्ह थांबणार आहे. गौरी बसवल्या म्हणजे गौरी बसवण्याचा कार्यक्रम चालू होता, त्यामुळं म्हणजे लाईव्ह यायला जमलं नाही. रोज तर काही पॉसिबल नाही आहे, पण आता 2-3 दिवस सुट्ट्या आहेत, तर त्या टाईममध्ये फक्त मी लाईव्ह येणार आहे.
मैंने तो लाइक, सब्सक्राइब एंड कमेंट भी कर दिया है, मुझे भी सपोर्ट एंड सब्सक्राइब कीजिए. बिल्कुल बिल्कुल, मैं आपको भी लाइक, सब्सक्राइब और कमेंट भी कर दूंगी. मेरे अभी अभी जो शॉर्ट्स डाला है या अभी अभी जो आज का वीडियो है, उस पर आप कमेंट कीजिए, मैं भी आपको सब्सक्राइब ज़रूर ज़रूर करूँगी. Thank you मुझे सब्सक्राइब करने के लिए, ऐसा ही सपोर्ट कीजिए. ओके ओके, मेरे लाइव पे आने के लिए धन्यवाद. आपका भी चैनल है क्या यूट्यूब पे? अभी त्योहार के दिन है, मतलब सणावाराचे दिवस असल्यामुळे जास्त कोण लाईव्ह येत नाही. मेरा नेम ढेबे टीचर है. मेरा नेम, मेरा नाम ढेबे टीचर है. ढेबे टीचर. युवराज, मोबाईल आण पटकन. थोडा वेळच मी लाईव्ह थांबणार आहे, मला पण जायचंय. जा तू काकीला सांग. मोबाईल दे आणि मग जा. Thank you, thank you. और जो जो मेरे चैनल पर नए हैं, प्लीज़ सब्सक्राइब कीजिए मेरे चैनल को और लाईव्ह को लाईक भी कीजिए. आत्ता सणावाराचे दिवस असल्यामुळे लाईव्ह कोण अटेंड पण करत नाही जास्त. अभी त्योहार के दिन दिन चल रहे, इसलिए लाइव पे ज़्यादा नहीं लोग आते हैं. और मैंने तो अभी अभी 2-3 दिन पहले ही लाइव चालू किया है. Okay okay, bye bye. धन्यवाद मेरे लाइव पे आने के लिए. मैं भी बस थोड़ी ही देर लाइव पे रहने वाली हूँ, लेकिन बहुत सारे लोग मुझे सब्सक्राइब करते हैं, लेकिन लाइव पे इतने कम लोग आए हैं. अभी सब लोग खाना खा रहे होंगे. सगळे लोक जेवत असतील. मी रॉंग टाईमला लाईव्हला आलेली आहे आत्ता.
दीदी विशाल शेलार दीदी हाय. हां, हाय हाय. ती स्पेशल तुला. नाही नाही, उपवास अभी यावेळी या टाईमला नो टी. चहा नाही घेत मी, मला बिलकुलही चहा आवडत नाही आणि आता जेवणाचा टाईम असल्यामुळे तर बिलकुल नाही. हो, तर सध्या आमच्या घरी फंक्शन चालू आहे, म्हणजे कार्यक्रम. लाईक डन. ओके, लाईक कीजिए, सबस्क्राईब भी कीजिए, कमेंट भी कीजिए. तुम्ही मराठी आहात का? Thank you दादा. हां, तुम्ही मराठीच आहे. तुम्ही मराठीतून बोलताय म्हटल्यावर मराठीच आहे. काय काय कमेंट हिंदीमध्ये येतात, तर मला कधी कधी हिंदी बोलावे लागते. Thank you, मनापासून धन्यवाद. Thank you. तर मनापासून धन्यवाद सगळ्यांचे, जे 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 लाईव्ह आले त्यांचे. मी कॉलेज स्टुडंट आहे. Very good. माझा फेवरेट कलर असा नाही, पण मला ब्ल्यू कलर आवडतो. माझा फेवरेट कलर ब्ल्यू आहे. तर कोण कोण नवीन लाईव्हला असेल, प्लीज लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य.
जय जिजा, जय शंभूराजे ताई साहेब. So nice blue. Okay. Shri Swami Samarth Chandu दादा, श्री स्वामी समर्थ. थोड्या वेळासाठी लाईव्ह आले, अगदीच थोड्या वेळासाठी लाईव्हला आले मी. तर खूप बिझी होते दुपारपासून मी, गौरी आगमन ते सगळं, म्हणजे साडी वगैरे हे सगळंच. श्री स्वामी समर्थ चंदू दादा.
तर माझा टायमिंग रॉंग असेल लाईव्हला यायचा, त्यामुळे सगळे काही लाईव्हला आलेले नाही आहेत. पण जितके आलेत त्यांचे मनापासून मी आभार मानते. तर प्लीज कोण कोण लाईव्हला आहे कमेंट करा, म्हणजे मला समजेल. ही सर्दी काय माझा पिच्छा सोडत नाही, खूपच सर्दीचं हे. चंदू दादा, तुमचं जेवण झाले का? जेवण झाले का तुमचे? तर कोण कोण लाईव्हला आहे प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि मला हे माहीत नव्हतं, सुरुवातीचे 2 मिनटं तरी कंटिन्यू 2 मिनटं लागतात लाईव्ह चालू होण्यासाठी, हे तर मला बिलकुल माहीत नव्हतं, ते पहिल्यांदाच माहीत झाले. तर कोण लाईव्हला असेल तर प्लीज कमेंट करा. प्रत्येक गोष्टीची वेळ निश्चित आहे, ठिकाण निश्चित आहे. तुम्ही कुठे जात नाही, तुम्हाला नेले जाते. खेळ तुमचा नसतोच, खेळ स्वामींचा असतो. श्री स्वामी समर्थ. खूप छान दादा, खूप छान. आणि हे खरंच आहे, खरंच आहे. प्रत्येक गोष्टीची वेळ निश्चित आहे. तुम्ही कुठे जात नाही, तुम्हाला नेले जाते. भरकटत पण जातो आपण कधी कधी, आपल्याला बऱ्याचशा गोष्टींचं काही माहिती नसतं आणि आपले आणि ट्रस्ट इश्यू पण असतात आपले, खूप असते. मी माझ्या बाबतीत तर तसंच आहे, मी निस्वार्थपणे कित्येक जणांना मदत करते, पण बरेच जण म्हणजे रिलेटिव्हजमधलेच असे आहेत. श्री स्वामी मी स्वामी भक्त आहे ताई. मी पण स्वामी भक्त आहे. आणि आत्ताच म्हणजे मला या वर्षीच त्या गोष्टीची पूर्ण प्रचिती आलेली आहे. हां, स्वामींच्या म्हणजे खूप तो जे होतं ज्यावेळेस मला खूप म्हणजे सांगू शकत नाही इतकं दुःख होतं, त्यावेळेस मला स्वामींनी खूप साथ दिलेली.
आणि कसं असतंय, आपण म्हणजे माझा असं पर्सनली विचार आहे की आपण सांगू शकत नाही की कुठे कुठल्याही देवाला. माझा असा विचार आहे की आपण हे म्हणू शकत नाही मला हे दे ते दे. कसं आहे, जर आपण जन्म घेतलाय तर आपणच कष्ट केलं पाहिजे. फक्त ते कष्ट करण्याचे आपल्याला त्यांनी बळ दिलं पाहिजे, त्यांनी मार्ग दाखवले पाहिजे. इतकंच त्याच्यात असते. इतक्यावर मी हे ठेवते, विश्वास ठेवते की कष्ट हे आपल्यालाच करावे लागणार आहेत आणि ते कष्ट आपणच केले पाहिजेत. सगळ्या गोष्टी आपल्याला चालून आयत्या भेटल्या तर त्या गोष्टीची काहीच किंमत राहत नाही. तुम्ही अक्कलकोटला गेलेले आहात का दादा? युवराज, मोबाईल आणि इकडे दे ना, मला लागतोय. लागतोय बोलले मी, दे पटकन दे, अर्जंट काम आहे. स्वामी नेहमीच मार्ग दाखवतात, बरोबर आहे. आणि मला तर खूप प्रचिती आलेली, मला तर खूप वेळा.
ती बोलत होती बघ.
आईला सांग मी 10 वाजता येते पप्पांबरोबर. पप्पांना यायला उशीर होणार आहे.
ती बोलते, तिला बोलते, मला नाही सांगितलं, ती मराठी.
पाहू, मी येते थोड्या वेळाने येते.
तिने ती भाजी पुरणार नाही, काय करायचं आमच्या.
15 मिनिटात आईला सांग मी 15 मिनिटात आले. हो, मी पण अक्कलकोटला गेलेली आहे आणि त्याचा व्हिडिओ पण मी माझ्या चॅनलवरती टाकलेला आहे. तुम्ही पाहिलंय का दादा? मी अक्कलकोटला गेलेला व्हिडिओ टाकलेला आहे. ही सर्दी काय माझा पिछा सोडत नाही. मी आधीच म्हणत होते आईला ती भाजी थोडी होईल. 10-15 मिनिटात आले मी. नाही बघतो आता. हो हो दादा, मी अक्कलकोटला गेलेला. मला वाटतंय मी चॅनल ओपन केलेला डिसेंबरमध्ये, पण 2-3 महिने माझे ना खूप बेकारच गेले. तर त्या 2-3 महिन्यात मला मोबाईल पाहायला सुद्धा टाइम भेटला नव्हता. चॅनल ओपन केला, 2-3 महिने पूर्ण व्हायला गेले. त्याच्यानंतर नवीन जोमाने परत यूट्यूबवरती काम करायला लागले मी.
तर कोण नवीन असेल तर प्लीज माझ्या लाईव्हला लाईक करा, कारण मी थोडा वेळ आता मला वाटते फक्त 10-15 मिनिटात मी लाईव्ह बंद करणार आहे. आणि उद्या तर बिलकुल म्हणजे 5 मिनटंही टाईम भेटणार नाही मला लाईव्हला यायला, तरी पण त्यातून मी टाईम काढून प्रयत्न करेन लाईव्हला यायचा, पण सांगू शकत नाही. उद्या पुरणपोळी बनवायची आहे मला आणि खूप जास्त पुरणपोळ्या वगैरे बनवायच्या असतात, पाहुणे वगैरे येतात, तर त्यामुळे उद्या तर बिलकुल टाईम नाही आहे लाईव्हला येण्यासाठी. आणि मिशन वॉच टाईम कंप्लीट करायचं आहे. वॉच टाईम कंप्लीट करण्यासाठी लाईव्हला येणं गरजेचं आहे, तर त्यामुळे मी लाईव्हला यायचा थोडा तरी प्रयत्न करेलच उद्या. उद्या हळदी कुंकवाचा दिवस आहे. तर तुमचं जेवण झालं का चंदू दादा? खूप गरम होतंय. तर प्लीज लाईव्हला नवीन कोण असेल तर लाईक करा, म्हणजे मला समजेल, आणि कमेंट पण करा कोण कोण लाईव्हला आहे. या लाईव्हमध्ये मला एक दोन तर माझे ना विद्यार्थी वाटतात ते. ते लाईव्ह बघतात, नंतर येऊन मला सांगतात की मॅडम मी तुम्हाला लाईव्ह पाहिलं. तर लाईव्हला कोण कोण आहे प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. मी आता लाईव्ह एंड करत आहे. किती वाजले? 9:30 वाजत आले, 2 मिनटं बाकी आहे. आज नीताताई कुठे बिझी आहेत काय माहिती, अक्षय दादा कुठे बिझी आहे ते पण माहीत नाही. बरेच जण. तर प्लीज लाईव्हला कोण नवीन असेल तर लाईक करा, कारण मिशन वॉच टाईम कंप्लीट करणं मस्त माझ्यासाठी तर खूप इम्पॉर्टंट आहे. वॉच टाईम कंप्लीट झाला म्हणजे एकदा टेन्शन नाही राहणार. वॉच टाईम कंप्लीट करावाच लागेल आणि त्यासाठी म्हणजे माझे क्लासेस सांभाळून मला लाईव्ह पण यावं लागणार आहे रोजच. रोजचे टॉपिक हे ते सगळं सिलेक्ट करून लाईव्हला यावं लागेल. तर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
कारण 10च्या नंतर मला लाईव्हला यायला पण टाईम भेटत नाही, त्यामुळे मी आत्ता लाईव्हला आलेली आहे. तर कोण नवीन असेल तर प्लीज मेसेज करू शकता. तर आता मी लाईव्ह एंड करत आहे. 9:30 वाजलेले आहेत. तर माझ्या लाईव्हला आल्याबद्दल सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते आणि आता मी लाईव्ह बंद करत आहे. ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून आभार. ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी आत्ता लगेच सबस्क्राईब करा. आणि thank you for watching. Bye ma'am. वेदांची mummy आत्ता आल्या तुम्ही. मी कधीपासून लाईव्हला आहे. 23 मिनटं झाले. 23 मिनिटापासून लाईव्हला आहे. म्हणजे पेरेंट्समध्ये तुम्ही बरेच जण लाईव्हला येतात वेदांची मम्मी, पण मेसेज कोण नाही करत. वॉच टाईम कंप्लीट करायचंय म्हणून लाईव्ह करत बसले. काय सांगायचे कुठाने. तर आता 23 मिनिटं झाले लाईव्ह चालू झालेले. बाहेर बाहेर गेलते. Okay okay. दादा, मी रात्री लाईव्ह येत नाही आणि आत्ता पण स्वयंपाक वगैरे झालाय म्हणून लाईव्हला आले. ते वॉच टाईमसाठीच माझं लाईव्हला यायचं सध्या हे आहे. आत्ता मोबाईल बघितला मी. Okay okay. तुम्ही लाईव्ह बघितले तरच माझा वॉच टाईम कंप्लीट होणार आहे, तसं तर होणार नाहीये. नाही, मी पण म्हणजे 6 वाजता गौराई वगैरे घरात घेतले, म्हणजे गौराई बसून वगैरे झाल्या आणि त्यानंतर आता नैवेद्य वगैरे दाखवून झालंय. अजून जेवायचंय मला, जेवलेली नाहीये मी. आणि म्हटलं थोडंसं लाईव्ह जावं 2-3 महिन्यात वॉच टाईम कंप्लीट करण्यासाठी. नंतर काय कधी पण लाईव्ह गेलं तरी काय एवढा विषय नाही आहे. चॅनल मॉनिटाईज होईपर्यंत टाईम भेटेल तसं लाईव्हला यावंच लागणार आहे मला. तर लाईक करा वेदांची मम्मी. चंदू दादा हे ज्या सारिका मोळकर आहेत ते पेरेंट्स आहेत, त्यांच्या मुलांची मी ट्युशन घेते, म्हणजे क्लासला आहेत माझ्याकडे त्यांची 2 मुले.
रात्री लाईव्ह नाही करत मी, 10च्या नंतर तर नाही. मी पहिल्यांदा इतक्या रात्री पण 9, 9:30ला लाईव्हला आले. हो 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 दादा. बरेच आहेत. काय काय मुलं म्हणजे काय काय पेरेंट्सला म्हणजे काही माहीत नाही, म्हणजे मेसेज टाईप करायचे वगैरे. मग सगळेजण, बरेच जण असतात लाईव्हला कधी कधी, एखादे पेरेंट्स किंवा क्लासचे मुलं वगैरे, पण मेसेज नाही करत ते. हो. आणि आता सध्या म्हणजे गौरी गणपतीचे हे दिवस चालू आहेत, तर माझे लाईव्हला जास्त कोण येणार नाही, पण नंतर नंतर म्हणजे पेरेंट्स आहेत भरपूर जे लाईव्ह अटेंड करू शकतात. तर दादा मी आता लाईव्ह एंड करते. आणि वेदांची मम्मी पण good night, bye bye. Live cut करते, आता जेवायचंय. दिवसभर धावपळ चाललेली आहे आमची, त्यामुळं. हां.
दीपक मामाच्या बायकोला फोन करायचा, विचारायचं
जेवायला का?
हे करतो.
काय सुवासिन?
त्यांना माहिती विचार.
हो, गुड नाईट वेदांची मम्मी. आता मी पण लाईव्ह कट करते, कारण मला पण जेवायचं आहे. तर thank you माझ्या लाईव्हला आल्याबद्दल सगळ्यांना. Good night all of you.